बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव photo studio. Yeola तालुक्यातील अंदरसूल येथे प्रहार संघटनेकडून चक्काजाम आंदोलन करण्यात आले असून यावेळी नाशिक संभाजीनगर महामार्ग रोखण्यात आला. यावेळी या रास्ता रोको आंदोलनामध्ये दिव्यांग बांधवांसह शेतकरी देखील सहभागी झाले होते. शेतकऱ्यांच्या कर्जमाफी, शेतीमालाला हमीभाव, दिव्यांग बांधवांना सहा हजार रुपये मानधन मिळावे अशा विविध मागण्यांसाठी प्रहार संघटनेकडून अंदरसूल येथे चक्काजाम करण्यात आला.
शेतकऱ्यांना आज अ, कर्जमाफीसाठी आम्ही आज सर्व अ, प्रहारतर्फे आणि सर्व पक्षीय आज अंदरसूल येथे अ, रास्ता रोको अ, करत आहे. सर्व अ, जमले आणि आज अ, पूर्ण ताकदीने उतरलो आम्ही आणि आज महाराष्ट्रभर अ, बच्चू भाऊंनी अ, जो लढा उभारला आहे, चक्का जाम उभारला केलेला आहे, त्याला आम्ही सर्व ताकदीने उभरून मागण्या आमच्या अशा आहे की अ, शेतकऱ्यांची कर्जमाफी ही पूर्ण झाली पाहिजे, अ, दिव्यांगांना सहा हजार रुपये पेन्शन झाले पाहिजे, ही आमची प्रमुख दोन मागण्या आहे आणि इतरही आहे. त्यानंतर जे अ, बच्चू आता वरतून जे सांगतील आम्हाला त्या पद्धतीने आम्ही ते.
यांच्या प्रेरणेने जे आणि चक्काजाम आंदोलन होत आहे त्याचे मुख्य आणि महत्वाचे कारण म्हणजे शेतकरी, कष्टकरी, शेतमजूर, अपंग, दिव्यांग यांचे प्रश्न. या प्रश्नाकडे पूर्वीच्याही सरकारांनी, आताच्याही सरकारांनी अतिशय गंभीरपणे दुर्लक्ष केलेलं आहे. आणि महत्वाचा विषय म्हणजे या उदाहरण सांगायचं झालं तर या नाशिक जिल्ह्यामधील चोपन्न हजार चाळीस शेतकऱ्यांचे जमिनी जप्त झालेल्या आहेत, त्यांच्यावरती जिल्हा बँकेचा बोजा चढलेला आहे. त्या शेतकऱ्यांना आता फार्मर I D मिळत नाही, त्यांना कोणत्याही सवलती मिळत नाही, त्यांना सोलर पॅनलमध्ये सहभागी होत नाही, त्यांचा शेतकरी सन्मान निधी रद्द झालेला आहे. तर तेव्हा मला सर्वांना विनंती आहे की आपण या चक्काजाम आंदोलनामध्ये सर्वांनी पाठिंबा इथे येवला तालुक्यातील सर्व पक्षी शेतकऱ्यांनी दिलेला आहे आणि इथून पुढेही आम्ही कोणताही पक्ष संघटना काही न पाहता शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती साहेब बच्चू भाऊ कडू यांच्या पाठीमागे उभे राहू.
आज या ठिकाणी माननीय बच्चू कडू यांच्या प्रहार संघटनेतर्फे चक्काजाम आंदोलन महाराष्ट्रभर सुरू आहे. त्याचप्रमाणे येवल्या तालुक्यात सुद्धा दोन ठिकाणी या नॅशनल हायवेवर चक्काजाम आंदोलन करण्यात आलेलं आहे. खरं तर सुखी असेल शेतकरी तर समाधानी होईल जनता, या उक्तीप्रमाणे ॲडव्होकेट माणिकराव शिंदे भाऊ, त्याचप्रमाणे रायगड ग्रुप आणि राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे शेतकऱ्यांच्या हिताचं, कामगारांच्या हिताचं या ठिकाणी कायम जपवणूक करण्यात आली आहे. त्यामुळे आम्ही या या ठिकाणी प्रहार संघटनेला या तालुक्यामधनं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी धर्म तर्फे पाठिंबा देतो आणि शरद पवार गट आणि त्याचप्रमाणे शेतकऱ्यांच्या हिताचे जर निर्णय या पुढील काळात झाले नाही, कर्जमाफी जर झाली नाही, त्याचप्रमाणे या ठिकाणी तुमचे कामगारांचे प्रश्न असतील, अपंग दिव्यांगांचे प्रश्न असतील तर आपण या सरकारने सोडवले पाहिजे. या ठिकाणी या आंदोलनाला परत एकदा सर्वांच्या वतीने पाठिंबा देतो.
म्हणजे शेतकरी आज दुबार पेरणीच्या संकटामध्ये आहे आणि अतिशय बियाण्याचा तुटवडा, अतिशय गरिबीतून त्यांनी हा शेती उभी केलेला असताना बेमोस म्हणजे पाऊस अभावी शेतकरी शेती नुकसानीत आलेली आहे, संकटात सापडले आहे. कांद्याचा प्रश्न ऐरण ऐरणीवर आहे आणि खर्च बेमाप झालेला आहे. तर दुबार संकटातून वाचवणाऱ्या शेतकऱ्याला शासनाने त्वरित दखल घ्यावी अशी आमची विनंती आहे.